श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मंगलमूर्ती गजानन, श्री सद्गुरुदेवता, आई देवी सरस्वती, व्यास महर्षी, नारद मुनी, आपल्या सर्वांच्या हृदयातील परमेश्वर, आपले गुरुजन aaphlebuva, माझी आई सौ वासंती घनवटकर, अपर्णा मोदी या सर्वांच्या चरणी नमन करतो आणि मी माझ्या कथेला सुरुवात करतो. आज मी जी कथा निवडली आहे ती आहे गुरुचरित्रातल्या 6व्या अध्यायातली कथा, जी आहे गोकर्ण महाबळेश्वर या क्षेत्राशी संबंधित. या अध्यायाच्या सुरुवातीला श्रीपाद श्रीवल्लभांचं जन्माचं काही वर्णन आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभ पुढे गेलेले असतात तीर्थाटनासाठी. तर तिथे सिद्ध आणि नामधारक यांच्यातील संवाद आहे. त्यामध्ये नामधारक सिद्धमुनींना विचारत असतात की स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ जे आहेत ते दत्तगुरूंचे अवतार आहेत, तर त्यांना वेगवेगळ्या तीर्थक्षेत्री जाण्याची गरज काय आहे? तेव्हा सिद्धमुनी नामधारकांना सांगतात, स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तगुरूंचे अवतार जरी असले तरी लोकांच्या अनुग्रहासाठी, भक्तांच्या अनुग्रहासाठी आणि ही जी तीर्थ काही काळाच्या मागे गेलेली आहेत ती उजागर करण्यासाठी, ती पुन्हा एकदा प्रसिद्धीस येण्यासाठी आणि त्या योगे सर्व भक्तगणांना या तीर्थक्षेत्राचा लाभ व्हावा यासाठी दत्तगुरू आणि त्यांचे अवतार हे प्रत्येक तीर्थक्षेत्री जात असतात. तेव्हा पुन्हा एकदा त्या संवादामध्ये नामधारक सिद्धांना प्रश्न विचारतात की या गोकर्ण क्षेत्राचा महिमा मला तुम्ही सांगा. तेव्हा सिद्धमुनी नामधारकांना गोकर्ण क्षेत्राचा महिमा सांगायला सुरुवात करतात. या कथेची सुरुवात होते लंकेमधून. लंकेमध्ये पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या नामतीयेचे कैकया म्हणजे रावणाची आई सदा सर्व काळ भगवान महादेव शंकरांची पूजा करत असते, नित्यनेमाने करत असते. एकदा तिला पूजनासाठी शिवलिंग मिळत नाही, मग तेव्हा ती काय करते, आपला नेम तर मोडायचा नाहीये, मग ती मृत्तिकेचं म्हणजे मातीचं शिवलिंग तयार करते आणि त्याची पूजा ती करू लागते.
अगदी भक्तिभावाने सागर संगीत म्हणतो तशी आपण फुलं दुर्वा फुलं वगैरे वाहून उदबत्ती वाळून अशी ती पूजा छानपैकी करत असते. तेव्हा रावण तिथे येतो आणि बघतो, बघतो तर काय, माझी आई मातीच्या शिवलिंगाची पूजा करते, काय हे माझं दुर्दैव, एवढा ऐश्वर संपन्न मी, माझ्याकडे सर्व काही आहे आणि माझी आई मातीच्या शिवलिंगाची पूजा करते, नाही नाही, हे असं व्हायला नको. तेव्हा तो आईला सांगतो, साक्षात कैलासच तुझ्याजवळ आणून आता देतो, एवढा पराक्रम संपन्न मी आहे. आणि तो तिथून कुठला मागे पुढे विचार न करता थेट कैलास गाठतो. कैलासाच्या इथे गेल्यानंतर त्याच्या पूर्ण हातांनी पूर्ण बळ लावून तो कैलास तिथून उचलायला निघतो आणि कैलास पर्वत डगमगू लागतो. तेव्हा देवी पार्वती शंकरांना म्हणते की काय हे कैलास आहे तो, म्हणजे तिथे असा शब्द आहे, आंदोळले कैलास भुवन, डगमगू लागले सगळं, सगळी प्रजा आणि आपले गण आहेत ते भयभीत होत आहेत, हे भगवान महादेव तुम्ही काहीतरी करा. तेव्हा भगवान महादेव देवी पार्वतीला म्हणतात, अगं देवी पार्वती, हा माझा भक्त आहे, तो खेळतोय, त्याला खेळू दे. तेव्हा पार्वती देवी काही काळासाठी थोडे थांबतात, तरीसुद्धा रावण इरेलाच पेटलेला असतो, तो काही केलं ऐकायला तयार नाही. पुन्हा एकदा हाताने जोर लावतो, पुन्हा एकदा कैलास उचलायला लागतो. तेव्हा पुन्हा एकदा पार्वती देवी जेव्हा विनंती करतात भगवान महादेवांकडे, तेव्हा मात्र भगवान महादेव म्हणतात नाही, ह्याचा काहीतरी आता बिमोड करायला पाहिजे. तेव्हा ते त्याच्या हाताने रावणाला चेपून टाकतात आणि रावण संधिगिरीत अडकतो, म्हणजे कडेकपारीमध्ये, डोंगराच्या कडेकपारीमध्ये अडकतो. अडकल्यानंतर रावण असतो तो काही केल्या मागे हटायला तयार नाही. तो त्याचं जे डोकं आहे ते छेदतो, आतडी काढतो आणि त्याची वीणा करतो, स्वतःच्या हाताने वाजवायला लागतो. वेगवेगळ्या स्वरांनी, वेगवेगळ्या रागांनी तो रावण तिथे गायन करू लागतो, भगवान महादेवांची सेवा करू लागतो तिथूनच गायनाच्या स्वरूपामध्ये. काही काळानंतर त्याची ही कठोर तपश्चर्या बघून भगवान महादेव प्रसन्न होतात आणि रावणाला म्हणतात, तुझी जी जी काही इच्छा आहे ती तू मला सांग, तसा वर मी तुला देतो. तेव्हा रावण म्हणतो, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, मला हे प्रसन्न आहे, मला ते प्रसन्न आहे, मला काय पाहिजे, माझी लंका जी आहे सर्व ऐश्वर संपन्न आहे. मग भगवान महादेव म्हणतात, तुला पाहिजे तरी काय? तेव्हा रावण म्हणतो, मला कैलास माझ्या लंकेमध्ये नेण्याची इच्छा आहे. हे ऐकल्यावर त्याच्या भक्तीला प्रसन्न झालेले भगवान महादेव त्याला म्हणतात, एवढंच ना, मी माझं प्राणलिंग तुला देतो. आणि आणखीन ते भोळे भाबडे असे आपले भगवान महादेव त्याला वर देऊन बसतात की 3 वर्ष तू या लिंगाची पूजा कर आणि या 3 वर्ष पूजा केल्यानंतर काय होईल, तर साक्षात माझंच स्वरूप तू होशील, माझ्यासारखा तू होशील आणि जी तुझी इच्छा असेल ते सर्व काही तुला मिळेल, असा वर भगवान महादेव त्याला देऊन बसतात. झालं, रावण खुश होतो, त्याची इच्छा पूर्ण होते आणि लंकेकडे जायला निघतो. ही सर्व घटना कोण बघत असतं तर आपले नारद मुनी. नारद मुनींना ही गोष्ट कळल्यावर पहिल्यांदा जातात ते थेट इंद्रदेवांकडे. इंद्रदेवांना म्हणतात, चला तुमचं आपला तर सिंहासन खाली करा, सगळे देवदेवता घ्या आणि सगळे लंकेला न्या. रंभा, उर्वशी, मेनका जे काय सगळं असेल ते आता आपलं सर्व देवगणांचं सगळं आता रिकामं करा आणि आता आपण सगळ्यांनी मिळून लंकेला जाऊया आणि आता तिथे रावणाचे ते जाऊन सेवा करूया. इंद्रदेव ऐकतात, ताडकन तिथून उठतात आणि म्हणतात ह्याचा काहीतरी प्रतिकार करायला पाहिजे, आपण ब्रह्मदेवांकडे जाऊया, ते काहीतरी याचा उपाय करतील. म्हणून नारद आणि इंद्रदेव जातात ब्रह्मदेवांकडे. ब्रह्मदेवांच्या लक्षात येतं आता राम अवताराची वेळ जवळ आलेली आहे, तेव्हा आपण भगवान विष्णूंना भेटलं पाहिजे. म्हणून आता नारद, इंद्रदेव आणि ब्रह्मदेव जातात भगवान विष्णूंकडे. भगवान विष्णू हे सगळं त्यांची घटनाक्रम सगळं ऐकून घेतात आणि थोडेसे चिडतात आणि म्हणतात आपण थेट भगवान महादेवांकडे जाऊया आणि त्यांनाच विचारूया. मग आता महर्षी नारद मुनी, इंद्रदेव, ब्रह्मदेव आणि विष्णू, भगवान विष्णू असे जातात भगवान महादेवांकडे. थोडेसे विष्णू बाप्पा चिडलेलेच असतात. भगवान महादेवांना म्हणतात, काय हे भगवान शंकर, काय हा वर देऊन बसलात तुम्ही, ते दैत्य तिकडे उन्मत्त होत आहेत. तेव्हा भगवान महादेव विष्णूंना म्हणतात, काय करू भगवान विष्णू, रावणाने त्याचं डोकं छेदलं, आतडी वापरली आणि एवढं गायन केलं, एवढी माझी भक्ती केली की मला भुली पडली, मला भूल पडली. साक्षात पार्वती देवीला जरी मागितलं असताना तरीसुद्धा कदाचित मी दिली असती. हे सगळं ऐकल्यानंतर भगवान विष्णू म्हणतात, आता हे सगळं झालं ठीक आहे, आता ह्याच्यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे. तेव्हा भगवान विष्णू 3 गोष्टी करतात. पहिलं म्हणजे नारद मुनींना सांगतात की तुम्ही जा आणि रावणाच्या इथपर्यंत काही करून पोचा आणि रावणाला हे शिवलिंग लंकेपर्यंत नेऊ देऊ नका. गोष्ट दुसरी, आपलं जे सुदर्शन चक्र आहे ते सूर्याच्या आड पाठवतात. आणि गोष्ट तिसरी अशी करतात की गणपती बाप्पांचं स्मरण करतात. आपल्याला माहिती आहे, आपण सुद्धा सर्वजण स्तोत्राच्या आरंभी विघ्नहर्त्या गणपती बाप्पांचं स्मरण करतो. अगदी गुरुचरित्राच्या सुरुवातीला श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः अशीच सुरुवात आहे. गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायामध्ये गणपती बाप्पांचं, सरस्वती देवीचं, सर्वांचं असं वर्णन आहेच.
योगेश्वरी स्तोत्र अगदी देवीचं घेतलं तरी आपण गणपती बाप्पांचं स्मरण करतो. श्री गणेशाते वंदुनी शारजा चरणा नमुनी श्री योगेश्वरी कवचवर्णनी मती द्यावी विनवितो. अशा प्रकारचं आपण विघ्नहर्त्या गणपती बाप्पांचं स्मरण करतो. त्याच पद्धतीचं स्मरण भगवान विष्णू सुद्धा करतात आणि गणपती बाप्पांना विनंती करतात की काही करा आणि हे जे देवतांवर विघ्न आलेलं आहे त्याचा तुम्ही नाश करा. झालं. आता हे तीन गोष्टी भगवान विष्णू करतात. इकडे जशी मी एक गोष्ट सांगितली की नारद मुनी आहेत ते रावणापर्यंत मनोवेगाने पोचतात. रावणाच्या इथे जातात आणि रावणाला सांगतात, बघू बघू काय आहे हातात. रावण काही ऐकत नाही, त्याला माहिती असतं नारद मुनी काय प्रकार आहे, काय करू शकतात, लांबूनच दाखवतो. तेव्हा काहीतरी कारण काढतात. नारद मुनींना सगळं माहीत असतं, वेगवेगळं त्यालाच आणखीन गोष्टी सांगायला लागतात, विलंबच करायचा असतो की हे प्राणलिंग इथून आलं, हे ब्रह्मदेवाकडे एक प्राणलिंग गेलं, हे एक इकडे गेलं, एक तिकडे गेलं, अशा पद्धतीच्या गोष्टी सांगून रावणाला विलंब करतात. इकडे भगवान विष्णूंनी केलेली दुसरी गोष्ट असते ती म्हणजे त्यांनी पाठवलेलं सुदर्शन चक्र जे आहे ते सूर्याच्या आड जायला सुरुवात होते आणि खोटा सूर्यास्त व्हायला सुरुवात होते. हे बघितल्यावर नारद मुनी रावणाच्या डोक्यात आणखीन एक वैचारिक कीड घालतात. अरे सहस्र वेद वाचणारा तू, एवढा मोठा कर्मनिष्ठ ब्राह्मण, आता संध्याकाळ झाली आणि तू संध्यावंदन नाही करणार आहेस? अरे संध्यालोप होईल, जा जा लवकर संध्यावंदनाला जा, अशी एक वैचारिक कीड त्याच्या डोक्यात घालतात. रावण थोडासा चलबिचल होतो ना, हे नारद मुनी म्हणतायत ह्यात काहीतरी तथ्य आहे, आपण संध्यावंदनाला गेलं पाहिजे. पण आता जाणार तरी कसं? भगवान शंकरांनी जो वर दिलाय त्यात त्यांनी म्हटलंय की हे प्राणलिंग आहे, जमिनीवर ठेवायचं नाहीये. आता काय करायचं? आता चित्रात येते तिसरी गोष्ट. आपले गणपती बाप्पा आहेत ते त्याच वेळेला तिथपर्यंत पोचतात, बालब्रह्मचारी रूप घेतात आणि इकडे काय समिधा तोड, पालापाचोळा झाड, अशी उगाचच काय ना काय रावणाच्या पुढे कामं करायला सुरुवात करतात. रावणाला वाटतं हा बालब्रह्मचारी आहे, हा काय आपला विश्वासघात करणार नाहीये, याला कुठे काय माहिती आहे, आपण आपलं प्राणलिंग त्याच्या हातात देऊया आणि संध्यावंदन करून घेऊया. अकराळ विक्राळ असं त्याचं रूप. गणपती बाप्पांना हाक मारतो, गणपती बाप्पा पुढे हा मागे, असा छोटासा त्यांचा खेळ चालू होतो. तेव्हा मग ते सौम्य रूप थोडंसं धारण करतो रावण आणि म्हणतो, हे बालका, हे ब्रह्मचारी, तू कुठे धावतोयस, जरा तुझी ओळख सांग, असं त्याला थोडं गोडगोड शब्द त्याच्याशी बोलायला चालू करतात.
तेव्हा गणपती बाप्पा म्हणतात, तुला काय करायचंय? माझे बाबा आणि आई कोण आहेत? माझे बाबा आहेत ना जटाधारी आहेत, माझे बाबा आहेत ना भस्मांकित असतात, माझे बाबा आहेत ना भिक्षा मागतात, आणि माझ्या आईचं नाव उमा आहे, पण त्याच्याशी तुला काय करायचंय? रावण म्हणतो, हे जरा माझं प्राणलिंग थोडा वेळ सांभाळ, मी पटकन संध्यावंदन करून येतो. असं काय ना काय कारण काढून रावण गणपती बाप्पांना राजी करायला लागतो. पण गणपती बाप्पा शेवटपर्यंत त्याला नाहीच म्हणतात. अखेरीस एक क्षण असा येतो की रावण त्यांच्या हातामध्ये गणपती बाप्पांच्या जबरदस्ती प्राणलिंग देतो आणि पटकन संध्यावंदनाला जातो. तरी सुद्धा आपले गणपती बाप्पा सांगतच असतात, बघ जातोयस तू, पण मी 3 आकडे म्हणीन तोपर्यंत आलाच नाही तर प्राणलिंग मी जमिनीवर ठेवणारा. रावणाला ऐकायला वेळ कुठे? रावण जातो, सूर्याला अर्घ्य प्रदान करतो, तोपर्यंत गणपती बाप्पा 1 अशा आकड्याचा उच्चार करतात. नंतर रावण ध्यानाला बसतो. रावणाला कुठे कुठला ऐकायला वेळ आहे? गणपती बाप्पा 2 आणि 3 अशा आकड्यांचा उच्चार करतात आणि हा करार संपुष्टात आणतात. दैत्यांचा त्यांच्या विचारांचा निपात करण्यासाठी असे करार हे योग्य वेळी मोडलेच पाहिजेत. जर आमच्या सिंधू नदीचं जलरूपी अमृत तुम्ही पिणार असाल आणि आमच्यावर विष ओकणार असाल तर असे करार हे मोडलेच पाहिजेत. त्याकरता आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि त्यांचं सरकार यांचं मी जाहीर अभिनंदन करतो. तर आपण होतो करार मोडण्याच्या इथे. ते प्राणलिंग गणपती बाप्पांच्या हातात असतं. ते असं वर्णन आहे, समस्त देवा साक्षी करीत लिंग ठेविले भूमीवरी. गणपती बाप्पा सर्व देवदेवतांचं, विष्णू बाप्पांचं स्मरण करतात आणि ते प्राणलिंग जमिनीवर ठेवतात. समस्त देवदेवता हे पुष्पवृष्टी करतात त्या ठिकाणी, कारण गणपती बाप्पांनी विघ्नहर्ताच ते, बुद्धिपतीच ते, त्यांनी सर्व देवदेवतांवरचं संकट आहे त्याचा नाश केलेला असतो. कारण ही जी एक वाईट गोष्ट असते की जे प्राणलिंग रावणाच्या हातात असतं आणि रावणाने जर 3 वर्ष त्या लिंगाची पूजा केली असती तर तो शिवस्वरूप झाला असता आणि दैत्य अधिक उन्मत्त झाले असते. अशा या देवतांवर आलेल्या विघ्नाचा नाश गणपती बाप्पांनी केला, म्हणून सर्व देवदेवता पुष्पवृष्टी करतात. बोला मंगलमूर्ती. तेव्हा रावण तिथे येतो आणि खूप जोराने ते शिवलिंग उचलायला निघतो, तरी ते काय उचललं जात नाही आणि म्हणून त्याचं नाव महाबळेश्वर असं होतं, कारण बळ लावतो आणि खूप मोठं बळ लावतो आणि पुन्हा एकदा ओढतो तरी सुद्धा ते पुन्हा लिंग उचललं जात नाही आणि त्याचा आकार बदलतो, म्हणून ते गोकर्णाकार होतं आणि या क्षेत्राचं नाव होतं गोकर्ण महाबळेश्वर. तर या कथेतून आपल्याला हे शिकता येईल की रावण जरी दैत्य असला तरी त्याची भक्ती अतिशय नितांत होती. आपलं शिरछेदून आतडी वगैरे वापरून त्याने अतिशय निस्सीम भक्ती केली आणि वरदान मागून घेतलं. पण आपल्याला चांगल्यासाठी वरदान मागायचंय. दुसरी गोष्ट, आपण आपल्या बुद्धिपतींचा, गणपती बाप्पांच्या विघ्नहर्त्यांचं स्मरण केलं पाहिजे, कारण प्रत्येक वेळेला आपल्याला काही शक्तीचा वापर न करता बुद्धीचा वापर करून सुद्धा अशा वाईट प्रसंगावर मात करता येईल. खूप खूप धन्यवाद. मंगलमूर्ती मोरया.